लोकसभा निवडणूक संपल्यानंतर देशभरात ज्याची चर्चा होत आहे तोच मराठा आरक्षण ह्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी आपला आंदोलन पुन्हा सुरुवात केलेली आहे. त्यांच्याच आशीर्वादाने त्यांच्यासोबत काम करणारे आणि आरक्षणाच्या मराठा समाजाच्या व समाजहिताच्या प्रत्येक गोष्टीत काम करणारे आनंदजी काशीद हे बार्शी तहसील कार्यालयासमोर गेल्या दोन दिवसापासून उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत. आपल्यासोबत ते आहेत. आनंदजी, ही नवी सुरुवात झालेली आहे. ह्या नवीन सुरुवातीत दुसरी अडचण एक मला तुम्हाला अशी सांगायची आहे की काही महिन्यांवरच विधानसभा निवडणुकी देखील आहेत. तर ह्या दोन तीन राहिलेल्या काळांमध्ये, महिन्यांमध्ये तुम्हाला आरक्षण मिळेल का, ह्याबाबत तुम्ही खुलासा करावाच. सोबतच अनेक प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, आंदोलनाबाबत होत असलेल्या गैरसमजुती किंवा जाणीवपूर्वक सोशल मीडियावर चुकीच्या मेसेज जे पसरवले जात आहेत त्याबाबत काय म्हणायचं म्हणायचं तुम्हाला?
जय जिजाऊ. सर्वप्रथम आत्ता जे आपण विचारलं की आरक्षण मिळेल का, दोन आणि तीन महिने राहिलेत. मराठ्यांना आरक्षण कोणत्याही परिस्थितीमध्ये घ्यायचं आहे आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आत्ता शांत बसणार नाही. कारण मराठा समाजाची ताकद आम्हाला आम्ही आत्तापर्यंत मेळावे घेऊन, मोर्चे काढून, बैठका घेऊन ही दाखवली होती आणि ती या महाराष्ट्रानं, देशानं बघितली होती. परंतु कालच्या लोकसभेला मराठा समाजाची मताच्या रूपातनं ताकद या देशाला कळालेली आहे, महाराष्ट्राला कळालेली आहे. मराठ्यांनी जर मनावर घेतलं, एखाद्याला पाडायचं म्हणलं, एखाद्याला राजकारणामधनं उद्ध्वस्त करायचं म्हणलं, संपवायचं म्हणलं तर मराठा तो करू शकतो, हे मराठ्यांनी दाखवून दिलेलं आहे. आणि जर ह्या राज्यकर्त्यांना जर ह्याची थोडीफार भीती वाटत असली, ह्याला जर भीतीच वाटते हो, ह्यांना वाटाय वाटत असते असं म्हणायचं कारण नाही, भीती वाटते ह्यांना प्रचंड, पण हे फक्त दाखवत नाहीत. आज जर आपण बघितलं, जसा लोकसभेचा निकाल लागला आहे, प्रत्येक टी व्हीची हेडलाईन ही मराठ्यांच्या भोवताली फिरते आहे. प्रत्येक सर्वे इथून पुढं मराठ्यांच्या आरक्षणावरती आणि मराठा समाजाला कसं आपल्या बाजूनं करता येईल हे करण्याचा प्रयत्न आणि तशी माहिती गोळा करण्याचा प्रयत्न सगळे सगळेजण करतायत. म्हणून मराठा समाज येणाऱ्या विधानसभेच्या आत कशाला, आता जरांगे पाटलाचं आंदोलन चालू आहे, पुढच्या आठ दिवसामध्येच मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसत नाही. आणि जर ह्याने आरक्षण दिलं नाही तर मात्र ह्यांना ह्यांच्या कर्माची फळं भोगायला लावल्याशिवाय मराठा समाज सोडणार नाही. राहिला प्रश्न आमच्या विद्यार्थ्यांचा, तर आमच्या विद्यार्थ्यांचा आत्तापर्यंत जवळपास जसा देश स्वतंत्र झाला आहे तसं नुकसानच झालेलं आहे.
आम्हाला ओबीसीमधलं आरक्षण नसल्यामुळं, आमच्या हक्काचं आरक्षण नसल्यामुळं जे घटनेनं आम्हाला दिलेलं आहे, जे डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ओबीसीतलं आरक्षण दिलेलं आहे, त्याचा लाभ आम्हाला होत नाही आणि आमच्या मुलांचं, आमच्या विद्यार्थ्यांचं प्रचंड नुकसान शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आत्तापर्यंत झालेलं आहे, ते सुद्धा होणार आहे. म्हणून आमची सरकारला हात जोडून विनंती आहे, जरांगे पाटलांच्या त्या ठिकाणी असणारं चालू जे आमरण उपोषण आहे त्याचा अंत तुम्ही बघू नका, मराठा समाजाच्या संयमाचा अंत बघू नका, मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण द्या, मराठा समाजाला तो न्याय द्या, अशी आमची विनंती आहे.
लोकसभा निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी मनोज जरांगे व मराठा समाजाबाबत थोडं काही जरी वक्त केलेले असे बरेचसे नेते होते, मातब्बर खानदानी ज्यांच्या पिढ्यानपिढ्या राजकारण चालत आलेलं होतं असे नेते होते, त्यांचा देखील यात पराभव झालेला आहे. हा फक्त मराठा इम्पॅक्ट होता का जाती जातीत पेरलं जाणारं विष ह्यात होतं? आपण बघितलं असेल की काही ठिकाणी मुस्लिम समाजाबाबत चुकीच्या गोष्टी घडवण्यात आल्या, काही ठिकाणी मराठा समाजावर तर लांछन लावण्यात आलंच, पण ओबीसीमधील काही बांधवांना चुकीच्या पद्धतीने त्यांना थोडं ब्रेन वॉश करून त्यांच्याबद्दल त्यांच्या मनात थोडं विष टाकून काही गोष्टी करण्यात आल्या, ह्या सगळ्यांचा इफेक्ट पडला. पण ह्याचा मराठा आंदोलनात काय पराभव झालेला आहे का हे सांगा.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये कोणताही कुठल्याही तेढ निर्माण करणं असेल किंवा काय एकमेकांमध्ये द्वेष निर्माण करणं असेल, ह्याचा कुठलाही परिणाम झालेला नाही आणि होणार पण नाही. कारण मराठा समाज हा आतापर्यंत अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना सोबत घेऊन चालणारा मराठा समाज आहे. सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन चालणारा हा मराठा समाज आहे. कोणालाही न सोडता पाठीमागं किंवा कोणालाही कमी लेखणं हे मराठ्यांच्या रक्तामध्ये नाही आणि तसं मराठा कधी होऊ देणार नाही. परंतु तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे काही अंशी हे जी राजकीय मंडळी आहे त्यांनी जातीय द्वेष पेरणं, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न जरूर केला आहे, परंतु त्यांचा प्रयत्न मराठा असेल, ओबीसी असेल, मुस्लिम असेल, धनगर समाज असेल, या सर्वांनी हाणून पाडला आहे. ही सगळी तोंडावर आपडले ती राजकीय मंडळी ज्यांनी ज्यांनी भांडणं लावण्याचा प्रयत्न केला आहे ती, परंतु मराठ्यांच्या खांद्याला खांदा लावून सर्व जाती धर्म आणि सर्व बांधव त्या ठिकाणी उभा आहेत. प्रत्येकाला असं वाटतं की मराठ्यांच्या लेकराबाळाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठ्यांची लेकरं शाळा शिकून चांगली मोठी झाली पाहिजे आणि आरक्षणाशिवाय ती चांगली शाळा शिकू शकत नाहीत, हे सगळ्या जातींना माहिती आहे. त्याच्यामुळं ज्या काय राजकीय मंडळींनी थोडाफार प्रयत्न केला भांडणं लावण्याचा, त्यांचा प्रयत्न सपशेल अपयशी झाला. नुसता प्रयत्न अपयशी झाला नाही तर ती राजकारणातसुद्धा अपयशी झालेत. त्याच्यामुळं त्यांना त्यांची जागा जनतेनं दाखवून दिलेली आहे. त्याने आता इथनं पुढं तसं वागायचं का नाही ठरवायचं आणि सगळ्याला गुन्ह्या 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 गोविंदानं घेऊन गेलं तरच इथून पुढे त्यांचं राजकारण होऊ शकतंय. ही त्यातनं त्यांनी बोध घेतला पाहिजे, घ्यायचा का नाही आता त्यांचा विषय आहे.
आपण पाहतोय की बरेचसे नेते मंडळी हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीला जात आहेत. विद्यमान आमदार बार्शीचे राजेंद्र राऊत हे देखील त्यांना भेटण्यास गेलेले होते. तर मनोज जरांगे पाटील यांचा आशीर्वाद म्हणा, पाठिंबा म्हणा, हा भविष्यकाळात कोणाला राहील?
हे बघा, जरांगे पाटलांना समाज म्हणून भेटायला जायला कुणीही अडचण नाही आणि ते प्रत्येकाला भेटतात. आपण बघितलं असेल, यापूर्वीसुद्धा लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी अगदी दिग्गज मंडळी त्यांना त्या ठिकाणी भेटण्यासाठी गेली आणि जरांगे पाटलांनी त्यांची भेट नाकारली नाही, त्यांना भेट दिली. भेट देणं वेगळं आणि राजकारणामधला आशीर्वाद त्यांच्यासोबत असणं वेगळं, ह्यात खूप मोठा फरक आहे. जरांगे पाटलांनी आत्तापर्यंत आपण बघितलं असेल त्यांच्याकडं अख्खं मंत्रिमंडळ येऊन बसलं तरी त्यांना समाजाच्या पुढं शून्य किंमत दिली. आधी समाज महत्त्वाचा आहे आणि मग त्या ठिकाणी त्यांना ती नेते मंडळी महत्त्वाची आहे. कुठल्या नेत्याचं समाजासाठी काय योगदान आहे हे जरांगे पाटील बघतात आणि त्याच्यावर ठरवतात की त्याच्यासोबत उभं राहायचं का नाही उभं राहायचं. त्याच्यामुळं कुणी जर त्यांना भेटून आलं असलं तर तो भेटण्याचा त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे, त्यांनी भेटलं पाहिजे. परंतु त्याचा राजकीय अर्थ काढणं मला वाटतं चुकीचं आहे. राजकीय त्याचा कुणी लाभ घेऊ शकत नाही आणि राजकीय अर्थ कोणी काढू नये, एवढंच मी या ठिकाणी आत्ताच्या घडीला जरांगे पाटलांच्या भेटीचं आणि राजकीय मंडळींच्या भेटीचं बाबतीमध्ये मी सांगू शकतो.
ओके.